Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
जालन्यातील धनगर उपोषणकर्ते Dipak Borhade यांच्या आमरण उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. मागील 13 दिवसांपासून ते जालन्यात उपोषणाला बसलेत आणि धनगर समाजाला ST प्रवर्गातून आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी अशी त्यांची मागणी आहे. त्या संदर्भात त्यांची राज्य सरकारने, राज्याच्या मंत्रिमंडळाने, त्याचबरोबर राज्यातील महत्त्वाच्या मंत्र्यांनी भेट घेतलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आपल्यासोबत बोराडे आहेत. दादा, काय सांगणार की आज उपोषणात 14वा दिवस आहे. काल तुमच्या शिष्टमंडळाने सरकारची भेट घेतली, मग तुमचं जे गाऱ्हाणं आहे किंवा म्हणणं आहे ते मांडलेलं आहे. काय पुढची चर्चा झाली?
आम्ही दोन गोष्टी या ठिकाणी कालच्या बैठकीत शासनाला सुचवल्या होत्या. एक तर शासनाने तात्काळ GR काढावा, तो का तर देवेंद्र फडणवीस यांनी 2014ला जे वचन दिलं होतं धनगर समाजाला, धनगर समाजाने आपला शब्द पाळला, त्यांना सत्ता दिली, तर देवेंद्र फडणवीस यांनी शब्द पाळला नाही. काल आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही GR काढा. दुसरी गोष्ट ते करू शकतात की मंत्रिमंडळ एक शिफारस माननीय राज्यपाल महोदयांच्या मार्फत महामहिम राष्ट्रपतींना पाठवू शकतात, ते सुद्धा एका दिवसाची प्रोसिजर आहे. या दोन्ही गोष्टी करण्यास त्यांनी असमर्थता दर्शवली. कोर्टाचा हवाला देत, कायद्याचा अभ्यासगट तयार करणे वगैरे वगैरे. इतके दिवस फडणवीस साहेब काय करत होते 2014 पासून आजपर्यंत? तुम्हीच मुख्यमंत्री आहे, तुमचीच सत्ता आहे. त्याच्यामुळं कालची बैठक ही माझ्या दृष्टीनं, राज्यातील धनगर समाजाच्या दृष्टीनं निष्फळ ठरलेली आहे. आता आज ते महाधिवक्त्यासोबत चर्चा करून परत त्यातून काही पर्याय निघतो का पाहणार आहे. पण आत्तापर्यंत तरी धनगर समाज आणि शासन यांच्यामध्ये सकारात्मक चर्चा झालेली नाही, म्हणजे काही फायदा त्या चर्चेचा झालेला नाही.
उद्या राज्यभरात चक्काजाम होणार आहे का फक्त एखाद्या नियोजित ठिकाणी हा चक्काजाम केला जाईल?
नाही, मी म्हटलं होतं पहिले काही ठिकाणं वगळायचे, पण आता तुमच्या माध्यमातून अपील करतो की जिथं धनगर असेल त्यांनी रस्त्यावर यावं, आपल्या लेकराबाळांसहित, आपल्या मायमावल्यांसहित, मेंढरासहित. उद्या दिवसभर मेंढरं रस्त्यावर, माणसं रस्त्यावर, आमच्या मायमावल्या रस्त्यावर, लेकरं रस्त्यावर.
धनगर समाजातील अनेक नेते जे आहेत ते सत्ताधारी पक्षात आहेत. आपण जर पाहिलं तर गोपीचंद पडळकर आहेत, त्यानंतर माजी मंत्री असले महादेव जानकर देखील आधी सरकारसोबत होते, आता ते विरोधी पक्षात गेलेले. त्यांना काय आव्हान असणार आहे किंवा एक धनगर समाजातील लोकप्रतिनिधी म्हणून?
माझी विनंती आहे त्यांना, भावांनो, ज्या पद्धतीनं आम्ही आरक्षण मागत असताना आदिवासी बांधव ताकदीनं विरोध करतात की धनगर खबरदार, धनगरांना आरक्षण दिलं तर आम्ही राजीनामे देऊ. भावांनो, तुम्ही राजीनामे देऊ नका, पण सरकारवर दबाव तरी आणा, ताकदीनं बोला तरी.
कारण आमच्या बोलण्यानं जितका प्रभाव पडणार आहे तितका प्रभाव तुमच्याही बोलण्यानं पडणार आहे. त्याच्यामुळे मी आमदार खासदारांना मंत्र्यांना नाही म्हणत, साधा आमचा तालुका अध्यक्ष जरी असेल, मग तो भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो, सेनेचा असो, काँग्रेसचा असो, कोणत्याही पक्षाच्या पदाधिकारीनं त्याच्या त्याच्या काल जे ढोलबजाव केलं त्या पद्धतीनं त्या त्या आमदारावर, खासदारावर, नेत्यांवर दबाव आणला पाहिजे की आज जर तुम्ही आमच्या बाजूनं खंबीरपणे उभे राहिलात, आमच्या बाजूनं बोललात तरच आम्हाला तुमच्या बाजूनं बोलता येणार आहे, नाहीतर उद्या आम्ही तुमच्या बाजूनं बोलणार नाही.
बरं, एक शेवटचा प्रश्न. मराठा समाजातील अनेक समन्वयकांनी असतील किंवा अभ्यासकांनी असतील तुमच्या मागणीला पाठिंबा दिलेला आहे. मराठा समाज बांधवांचे गावोगाव म्हणून मराठा बांधव या ठिकाणी आले, तुम्हाला पाठिंबा पत्र दिलेलं आहे. या सगळ्यामध्ये मनोज जरांगे पाटलांशी काही संपर्क झाला आहे का? त्यांनी काही तुमच्याशी चर्चा केली का?
नाही नाही, manoj jarange पाटलांनी मला एक म्हणजे सुरुवातीलाच एक 2-3 दिवसानंतर, मला आठवत नाही आता, पण फोन करून तब्येतीची विचारपूस केली, तब्येतीची काळजी घ्या म्हटले. ते मला पंढरपूरला मी उपोषण करत होतो मागच्या वर्षी, त्यावेळेस सुद्धा त्यांचा फोन आला होता. याच्या पलीकडे काही चर्चा नाही. पण ज्यांनी ज्यांनी आम्हाला पाठिंबा दिला भरभरून, त्या सर्व समाज बांधवांचं मी आभार व्यक्त करतो.
जरांगेंनी काय म्हटलं का की आमच्या तुमच्या मागण्यांना पाठिंबा आहे का, तुम्ही लढा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, काही बोलू झालं?
नाही नाही नाही, त्यांनी फक्त तब्येतीची विचारपूस केली आणि तब्येतीची काळजी घ्या इथपर्यंतच बोलले, बाकी नाही.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो की धनगर उपोषणकर्ते Dipak Borhade यांच्या उपोषणाचा 14वा दिवस आहे आणि त्यांनी जो धनगर बांधवांना आवाहन केलंय की येत्या 1 ऑक्टोबर रोजी म्हणजे उद्या राज्यभरात चक्काजाम आणि रस्ता रोको करा आणि जे आंदोलन आहे नियोजितपणे ते पार पाडा, असं आवाहन त्यांनी जे केलं होतं ते आता कायम राहणार आहे आणि राज्यभरामध्ये उद्या अभूतपूर्व अशा प्रकारचे चक्काजाम आंदोलने हे केले जाणार आहेत. दरम्यान जर सरकारने लवकरात लवकर आमची मागणी मान्य केली नाही तर येत्या काळात आमची आंदोलनं तीव्र होतील असा इशारा देखील त्यांनी दिलेला आहे. गौरव साळी, Mumbai Tak, जालना.